जिंकणार तोच जोवर हारून देखील उठतो. एका मुलाची खऱ्या जीवनाची गोष्ट आहे. मी सुरेश अशी गोष्ट सांगणार आहे, कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकते. एका मुलीने आयुष्यात सारं काही गमावलं होतं. गोष्ट त्याने हातातून कधीच जाऊ दिली नाही, ती म्हणजे प्रबळ इच्छाशक्ती. आणि हीच गोष्ट आहे तुमच्यासाठी. गावात तशी सगळीच मुलं राहत असत, त्यापैकी असाच एक मुलगा गावामध्ये राहत होता. तो स्वप्नांनी भरलेला होता. मोठं काहीतरी करायचं, आई वडिलांचं नाव रूपाला आलं पाहिजे अशी त्याची जिद्द होती. पण परिस्थिती अशी होती की घर जे होतं ते तुटलेलं. वडील मोलमजुरी करायचे, आई फक्त घरकाम, त्यात पैशाची तंगी. ज्यावेळी तो शाळा सुटायची ना, त्यावेळेला असा एका कोपऱ्यात नेहमी शाळा सुटल्यानंतर जाऊन बसायचा. स्वतःला नेहमी एक प्रश्न विचारायचा, माझ्यासारख्या गरीब मुलाला आयुष्यात काय बरं मिळणार? एक दिवस त्याने त्याच्या वर्ग शिक्षक आहे त्यांना विचारलं, मी गरीबच राहणार का? शिक्षक त्यावर म्हणाले, तुझ्यामध्ये दम आहे, तू मोठी स्वप्न बघणारा आहेस, तू हवं ते करू शकतोस. तुझी परिस्थिती हे तुझं भविष्य नाही, मेहनत तुझं भविष्य बदलून टाकेल. शिक्षकांच्या या वाक्याने त्या मुलाला वाटलं की मी काहीतरी करू शकतो. मग काय, त्या मुलाने मेहनत करायला सुरुवात केली, जागरण केलं, अभ्यास केला, छोट्या छोट्या नोकऱ्या देखील करायला सुरुवात केली. नोकऱ्या करत करत तो घरामध्ये देखील मदत करू लागला. पण स्ट्रगल म्हणजे हे काही सोपं नसतं. परिस्थितीने त्याला 3 थापा मारल्या. पहिली थाप अपयश. पहिल्याच ॲटममध्ये तो एक्झाम फेल झाला. सगळे म्हणाले, संपला आता हा. दुसरी थाप, लोक हसायला लागले, त्याच्या मागे बोलायला लागले, आता हा काय करणार, मोठ्या फुशारकी मारत होता, हा कधीच काही करणार नाही, असं म्हणून लोक त्याच्यावर हसायला लागले. तिसरी थाप, मनाचा तुटणारा क्षण. एक दिवस रात्री आई त्याच्या वडिलांना म्हणाली, आपला मुलगा किती मेहनत करतोय नाही, देव त्याला नेहमी मदत करो. हे वाक्य त्याने ऐकलं आणि रात्रभर तो रडत राहिला. पहिल्यांदा त्याला असं वाटलं की मी खरोखर काहीच करू शकत नाही का? पण त्याने मन एकवटलं आणि त्याच रात्री त्याने निर्णय घेतला, लोक काहीही बोलू देत, परिस्थिती कितीही खराब असली मी हार मानणार नाही. मला स्वतःसाठी नाही तर माझ्या आई वडिलांसाठी उभं राहायचं आहे. तो पुन्हा उभा राहिला. रोज 10 मिनिटं पॉझिटिव्ह थॉट्स, रोज एक वाक्य स्वतःसाठी, मी जिंकणारच, मी जिंकणारच, मी जिंकणारच. रोज 1% प्रगती. हळूहळू त्याचा कॉन्फिडन्स वाढू लागला. त्याच्या अभ्यासामध्ये देखील इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली. आणि काय आश्चर्य, तिसऱ्या ॲटममध्ये त्याने स्वतःला एकदम टॉप क्लास पास केलं त्याने. ज्या लोकांनी त्याची टिंगल उडवली होती तेच लोक त्याच्या यशाची बातमी पसरवत होते. काही वर्षानंतर तोच मुलगा एक मोठा यशस्वी व्यक्ती झाला. घर बदललं, परिस्थिती देखील बदलली. एक गोष्ट मात्र तशीच राहिली, त्याने हार मानली नाही, तोच शेवटी जिंकला. एका सभेमध्ये एका मुलाने त्यांना प्रश्न विचारला, मोठे व्यक्ती कसे काय झालात? तो हसला आणि म्हणाला, विशेष काही नाही, फरक एवढाच होता की जिथे लोक थांबली आणि मी पुढे चालत राहिलो. मित्रांनो, ही गोष्ट खोटी नाही, ती माझी, तुमची आणि आपल्या सगळ्यांची आहे. आपण सगळे स्ट्रगल करतो, कधी परिस्थिती, कधी लोक, तर कधी स्वतःशी. एकदा आठवण बघा, जीवनात हारलेला नाही, थांबलेला माणूस हारतो. जिंकणार तोच जो हजार वेळा पडेल पण हजार वेळा उठेल. पण तुमची पण वेळ येणार, पण हे कधी तुम्ही चालत राहिलात तर. एकच गोष्ट शेवटी सांगेल, तुम्ही कशातही कमी नाही. तुमच्यामध्ये खूप खूप क्षमता आहे. फक्त आणि फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. बदलाची सुरुवात आजपासूनच होईल. असेच माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.